नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम मध्ये आपलं स्वागत आहे. आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल एक वादग्रस्त पोस्ट एका नागरिकांनी टाकली आणि त्याविरोधातच मनसे कार्यकर्ते पेटून उठले. एकंदरीत माझ्यासोबत आता मनसे कार्यकर्ते, आपण जाणून घेऊया एकंदरीत काय प्रकार घडला होता. दादा, काय एकंदरीत प्रकार घडला होता, काय सांगाल?
जय महाराष्ट्र. आज आम्हाला हेमंत भाऊंनी फोन केला की अशा अशा विकृत माणसानं, केदार सोमन असं त्या विकृताचं नाव आहे, मग त्याच्या आपल्याला घरी जाऊन त्याला आपल्याला धडा शिकवायचा आहे की तो आपल्या राजसाहेबांबद्दल अपशब्द आणि आक्षेपार्ह पोस्ट करतोय म्हणून. तर मग आम्ही त्यावेळेस आम्ही इथं सगळेजण जमलो हेमंत भाऊंच्या शाखेवर. तिकडनं आम्ही डायरेक्ट त्याच्या इंद्रधनुष्य सोसायटीमध्ये गेलो. तिथं तो सोफ्यावर बसलेला होता. मग त्याला आवाज दिला की, आणि थोडे आम्ही अपशब्द वापरले का तर राजसाहेबांना बोलायला आम्हाला कदापि सहन होत नाही. मग त्यामुळे आम्ही त्याला बोललो की तू बाहेर ये, तू माफी माग, एवढं सुद्धा बोललो आम्ही, त्याला हात लावणार नव्हतो, पण तो मगरूर होता साहेब. त्यामुळे आम्हाला त्याच्या घरी जाऊन लाथाबुक्क्या त्याच्या गेटवरती म्हणा किंवा आम्हाला अपशब्द वापरायची वेळ त्यांनी आणली. आणि राजसाहेबांबद्दल कोणी असं आक्षेपार्ह विधान केलं किंवा काही पोस्ट टाकली तर आम्ही महाराष्ट्र सैनिक कधी शांत बसणार नाही, गप्प बसणार नाही.
एकंदरीत आता एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जवळ येत आहेत, तर याचे ते पडसाद दिसत आहेत का?
100% बरोबर आहे. हे सत्ताधाऱ्यांचं काम आहे की त्याला अशा पद्धतीनं त्याला पुढाकार करून त्यांनी बदनामीची त्यांनी पोस्ट टाकली राजसाहेबांबद्दल. पण आम्ही असल्या भेकट, आम्ही असल्या भेकारचोट माणसांना आम्ही भीक घालत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा लोकांवर कारवाई करण्यासाठी तत्पर असते आणि आम्ही महाराष्ट्र सैनिक, आम्हाला कुठल्याही केसची आणि कशाची भीती नाही. आमच्या मागे राजसाहेब आणि हेमंत भाऊ शंभू साहेब.
हो, एकंदरीत काय प्रकार होता आणि याचं लोकेशन वगैरे हा म्हणजे ठाण्यामध्ये तो आहे असं भासत होता, काय सांगाल त्याबद्दल?
एकतर त्यांनी पोस्ट केली तर आता कोथरूड भागामध्ये इंदिरा सोसायटीमध्ये आणि पोस्ट खाली की मी ठाण्यामध्ये आहे. मग त्याला जर असं चुकीचं काम करत होतं त्यांनी पुढे नाव तर खराब करतात, तरी पहिली गोष्ट ही आली. आणि खोटं बोलून त्यांनी तो विषय जो केला की सामान्य राजसाहेब ठाकरेंविषयी अपशब्द पोस्ट केली. पुन्हा त्याला आम्ही त्याच्या घरी गेलो, त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, त्याचा दरवाजा उघडला, तो बोललो आम्ही, त्यांनी काही आमचं ऐकलं नाही. नंतर मग आम्ही त्याला चोप तर देणार होतोच, चोप निवड तर आम्ही चोप देणार होतो, पण त्यांनी सापडला नाही. आणि तिथनं पुढे आमच्या हेमंत भाऊ शंभू यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांचं पोलीस चालले, पोलिसांनी आम्हाला चौकीमध्ये आणलंय. आता इथनं पुढे पोलीस काय कारवाई करतात ते पाहायचं. पोलिसांनी कारवाई नाही केली तर महाराष्ट्र सैनिक आम्ही शांत बसणार नाही. तो कुठे भेटेल त्याला चोप देणार नाही देणार.
बरं भाऊ, आपले आता शेवटचे म्हणजे याची पुढची काय भूमिका असणार आहे आपली?
आमची भूमिका जे हे दोघं भाऊ एकत्र येतात हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि यांनी एकत्र यावं हे सगळ्या महाराष्ट्राची इच्छा आहे. पण हे काही विरोधक सत्ताधारी यांना एकत्र येऊ नये म्हणून हे असे पिल्लू सोडतायत आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आज साई देखील आणली होती त्याच्या घरावरती टाकण्यासाठी, रोष म्हणून, राग म्हणून की बाबा मारता आम्हाला त्याच्यावरती मारायचा हेतू नव्हता, पण राजसाहेबांवरती बोलल्यावर आम्ही सहन करू शकणार नाही, त्यामुळे आम्ही अशा पद्धतीने सुद्धा सामोरं जाणार होतो.
एकंदरीत जसं कार्यकर्त्यांनी सांगितलंय की अशा प्रकारे जो कोणी पोस्ट करतात त्याचा आम्ही खपवून घेणार नाही, त्याला प्रत्युत्तर नक्की देऊ आणि मनसे स्टाईलने त्याला उत्तर देण्यात आलं. आता यापुढे काय कारवाई होणार, कोणावरती गुन्हे दाखल होणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.